आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांनी बहुजनांना दिलेला मूलमंत्र खरा ठरवत आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आपले दिव्य स्वप्न रंगवत व सत्याची कास धरत शहर की ओर चलो, वहाँ आप लोगों की उन्नती होगी असे बाबासाहेब म्हणाले होते. हाच संदेश शिरसंवाद मानून शिक्षण व प्रशिक्षण शहरातच मिळू शकते हे दिव्य साकार करण्यासाठी अनेक कुटुंब आपले नशीब आजमावण्यासाठी खेड्यातून शहरात आली. असाच एक चळवळीतला कार्यकर्ता व सामाजिक बांधिलकीची जाण असलेले उत्तमराव बंगाळे सन 1988 साली उल्हासनगरमध्ये स्थायिक झाले. वयाची 50शी गाठत लग्नबंधनात गुंतल्यानंतर त्यांचा विसर पडू नये म्हणून आपला लग्न सोहळा आठवत आठवणीतले कार्यकर्ते आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करत असतात. आपली पत्नी, मुलं, घर, संसार याला सर्वस्व मानून कुटुंबाप्रती प्रेम व्यक्त करत असतात. असाच आपल्या आठवणीला उजाळा देत उत्तमराव बंगाळे साहेब यांनी आपल्या मित्रमंडळींबरोबर येत आम्हीही काही कमी नाही असे दाखवत आपला लग्नाचा वाढदिवस साजरा करून आपली सुविधा पत्नी सौ अंजली हिस व नातेवाईकांना प्रेमाचा गोड धक्का दिला. त्यावेळी रोहन नाडगोंडा, नाडगोंडाताई, राहुल बडाख, सुप्रिया बडाख, दीक्षा अडकणे, वाघताई, किरण शिंदे, रमेश वाघमारे, किष्णा उपरवट, अनिताई, सुमेध बंगाळे, तायडे साहेब, आशाताई तायडे, किर्शा मोहोड, अमोल वानखेडे, साक्षी वानखेडे अशा अनेक नातेवाईकांनी आवर्जून हजेरी लावली होती.
माझ्यापेक्षाही चांगला मोबाईल.